आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. चोपड्यात परीट धोबी समाजाला अनुसूचित जातीत समाविष्ट करण्यात यावं, मुख्यमंत्र्यांकडे मागणी. चोपड्यात परीट धोबी समाजाला अनुसूचित जातीत समाविष्ट करण्यात यावं अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे. श्री संत गाडगे महाराज परीट धोबी सेवा मंडळाच्या वतीनं तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांच्यामार्फत निवेदनाद्वारे धोबी परीट समाजाला अनुसूचित जातीत समाविष्ट करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी परीट धोबी समाजाचे नागरिक यावेळी उपस्थित होते.
चोपडा परीट समाजातर्फे आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले. अनुसूचित जाती जमातीस याच्यात कन्वर्ट करण्याबाबत निवेदन दिले.
धोबी समाजाच्या वतीने माननीय तहसीलदार चोपडा यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी परीट धोबी समाजाचं एकोणीसशे साठ वर्षापूर्वीचं जे आरक्षण होतं त्याबद्दल साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनात म्हटलं आहे की जे आरक्षण होतं व धोबी समाजाला ते परत मिळावं व त्यावर महाराष्ट्र शासनाने विचार करून आरक्षण द्यावे अशी महाराष्ट्र शासनाला नम्र विनंती करण्यात आलेली आहे.